अहमदनगर शहराच्या आत्ताचं अहिल्यानगर या विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं, शहर जिल्ह्याच्या वतीनं एक बैठक घेण्यात आली होती मध्यंतरीच्या काळामध्ये बडी साजनमध्ये, आणि त्या ठिकाणी जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांनी एकत्रित मिळून मोठा मेळावा करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये सर्वांना बोलण्याची संधी दिली होती. त्या संधीच्या माध्यमातून प्रत्येक जणांनी खंत व्यक्त केली. या नगर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्व खासदार झाला, मंत्री झाला, परंतु या ठिकाणी नगर शहरामध्ये मागील काळामध्ये युती असल्या कारणामुळं 30 वर्षामध्ये आपल्याला कधीही ही संधी विधानसभेची प्राप्त झालेली नाही. त्याच्यामुळं यावेळेस कायमच आम्हाला आमच्यावर कार्यकर्त्यांवर अशा प्रकारचा अन्याय होतो. 35-35 वर्ष ज्यावेळेस एखादा कार्यकर्त्याला संधी मिळत नाही, कोणत्याही एका कार्यकर्त्याला संधी मिळत नाही, आणि अशा पद्धतीनं जर चालत राहिलं तर भारतीय जनता पार्टी ही कधीही नगर शहरामध्ये चांगल्या पद्धतीने उभी राहू शकणार नाही, अशा प्रकारची खंत त्या निमित्ताने व्यक्त केलेली आहे. आणि यावेळेस ही सीट नगर शहराची जागा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी म्हणून आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आमचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना देवेंद्रजी यांना देखील आम्ही या निमित्तानं मागणी केलेली आहे की यावेळेस नगर शहराची जागा ही आपल्या भारतीय जनता पार्टीला मिळवण्याच्या दृष्टिकोनातून तशा प्रकारची चर्चा ही महायुतीमध्ये घडवण्यात यावी आणि आपल्याला जो सातत्यानं नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीवर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा, अशा प्रकारची इच्छा देखील अशा प्रकारचा ठराव करून आम्ही त्यांना पाठवलेला आहे.
वातावरण कसं वाटतं? भारतीय जनता पक्षाला तिकीट मिळालं कारण लोकसभेला पण लीड होतं.
नगर शहरामध्ये 32,500चा लीड डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना लोकसभेमध्ये होता. मागील काळामध्ये सुद्धा त्यांना 55,000चा लीड होता. म्हणजे सातत्यानं या नगर शहरामध्ये युतीची ताकद आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, हे असताना महायुतीची ताकद आहे आणि हे असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला ही जागा मिळत नाही, हे खऱ्या अर्थानं शल्य प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जो मतदार आहे त्याला सुद्धा अपेक्षा आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीला या प्रतिनिधित्व दिलं जावं, अशा प्रकारची अपेक्षा देखील समाजामधून व्यक्त होते. म्हणून आम्हाला आमचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कार्यकर्ते हे वरच्यांचा आदेश पाळणारी पार्टी आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये आमच्या लोकांमध्ये सुद्धा थोडी अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता जोपर्यंत आम्ही वरच्यांशी बोलणार नाही तोपर्यंत याबाबत निर्णय या ठिकाणी व्यक्त करणं माझ्या मते चुकीचं होईल. म्हणून आमचा जो आग्रह आहे त्या संदर्भामध्ये जोपर्यंत शीर्ष नेतृत्वाबरोबर आमची चर्चा होणार नाही तोपर्यंत याबाबत मला कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देणं उचित वाटत नाही.